अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, जाऊ दे, राहिलेलं आयुष्य उत्तम दा-, आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या विषयाकडं, व्हिडिओकडं वळूया. मी तुम्हाला <clears throat> जपमाळ म्हणजे कुठला मंत्र म्हणायचा, कसा म्हणायचा, किती वेळा म्हणायचा, काय त्याचा फायदा हे सांगणार आहे. बघा, आपण दररोज इष्टदेवता असू दे, तुम्ही ज्या देवतेला मानता, समजा दत्त महाराजांना मानत असाल, स्वामी समर्थांना मानत मानत असाल, गुरुदेव म्हणजे गणेशाला, म्हणजे कुलदेवताला, कुठल्या नाही कुठल्या देवाला तुम्ही ज्या मानता त्या देवाचा मंत्र तुम्ही दररोज एक वेळ तरी, एक माळ तरी जपाच. कारण एक माळ जप केला तर तुम्हाला संरक्षण कवच मिळतं. तुम्ही जसं जसं तुम्ही मंत्र म्हणत जाल, समजा तुम्ही गुरुदेव दत्तांचा मंत्र म्हणत असाल तर एक माळ म्हणा, जास्तीत जास्त पाच मिनटं तुम्ही म्हणा, अकरा माळ जर तुम्ही जप केला तर त्याचा खूप फायदा आहे. पाच ते सात मिनिट लागतं मंत्र म्हणायला. एकशे आठ मणीच्या अकरा माळी म्हणायला फक्त पाच मिनटं लागतात. पण हा मंत्र म्हणत असताना तुम्ही तुमचं लक्ष फक्त त्या मंत्रावरती केंद्रित करा, तुमचं लक्ष त्या मंत्रावरती एक रूप करा, कारण जेणेकरून तुम्हाला तो मंत्र म्हणत असताना तुमचं लक्ष इकडे तिकडे विचार मनात बिलकुल आणू नका. जर तुम्ही स्वामी समर्थांचा मंत्र म्हणत असाल, फक्त आणि फक्त स्वामी समर्थांना समोर तुम्ही नजरेसमोर ठेवा आणि तुम्ही मंत्र म्हणा. दत्त महाराजांचा म्हणत असाल तर दत्त महाराजांना समोर ठेवा आणि म्हणा, तुमच्या मनात कुठलेही विचार येणार नाहीत. तुम्ही गायत्री विष्णू लक्ष्मी मंत्र म्हणा, गायत्री चा मंत्र म्हणा, किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम महालक्ष्मी नमो नमः म्हणा, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणा. तुम्ही जो मंत्र म्हणणार आहात तो रोज नित्य नियमानं म्हणा, खंडित करू नका, त्याला एक नियम लावा. बघा, आपण ऑफिसला जातो, आपलं सकाळी आवरतो, सकाळी उठलं की आपलं सगळं नित्यनियमाचं उरकतो आणि आपल्या टायमिंगला आपण ऑफिसला जातो. ऑफिस कधी चुकवतो? ज्या वेळेला अतिमहत्त्वाचं काम आहे, आजारी आहे त्यावेळेला. पण मंत्र हा मंत्रसुद्धा तुम्ही एक नियम लागून घ्या, हा मला आज म्हटलाच पाहिजे. शाळेला जाणारा विद्यार्थी दररोज शाळेत जातोच जातो, कधी आजारी असेल, कधी काय सुट्टी असेल त्यावेळेला राहतो, पण मंत्र हा आजारी असाल तरी म्हणा किंवा काय बघा, आता तुमच्या एखाद्या गावा महत्त्वाच्या ठिकाणी गावाला जायचं आहे, त्या दिवशी तुम्ही बसमध्ये म्हणा, गाडीमध्ये म्हणा, पण मंत्र हा म्हणतच राहा, ह्याला सुट्टी नाही. तुम्ही हा मंत्र नेहमी मनात नामस्मरण करा त्याचं, म्हणजे मंत्र मनात म्हणा ज्यावेळेला तुम्ही गावी जाणार असाल, पण दररोज तुम्ही एक माळ अकरा माळ हा मंत्र तुम्ही जपा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात इतका फायदा होईल की तुम्ही म्हणाल की माझ्या आयुष्यात किती बदल झाला. जसं जसं तुम्ही मंत्र म्हणत जाल तसं तसं तुमच्या आयुष्यात फरक पडेल, फायदा होईल. तुमच्या आयुष्यात अडचणी असतील किंवा तुमचं तुम्हाला संरक्षण कवच मिळेल त्यातून. तुम्ही तुमच्या मुलांना सवय लावा, तुमच्या घरामध्ये कुणी असेल त्यांना सवय लावा. किती गडबड असेल तर एक माळ नामस्मरण मंत्र जप करा. तो तुम्ही स्वामी जर स्वामी समर्थांचा मंत्र जर तुम्ही म्हटला तर खूप चांगलं, तुम्ही कुलदैवताचं म्हटला तर खूप चांगलं, पण जो म्हणणारा तो श्रद्धेनं विश्वासानं म्हणा, तुमच्या आयुष्यात खरंच फरक पडत पडत जाईल. हा मंत्र जप करत असताना तुम्ही माळ घ्या, माळ नसेल तर तुम्ही <clears throat> एकशे आठ वेळा बोटावर मोजा, पण मंत्र हा रोज जपा. मंत्राचे खूप फायदे आहेत. जेवढं तुम्ही मंत्र म्हणाल तसं तेवढा तुमचा फायदा होणार आहे. हा व्हिडिओ माझा आवडला असल्यास तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.